विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
होऊ घातलेल्या पुसद नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत महाविकास आघाडीने आज आपली ताकद दाखवली. महाविकास आघाडीचे अध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर मोहम्मद नदीम यांनी औपचारिकपणे उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करताना आघाडीतील अनेक दिग्गज नेत्यांची उपस्थिती लक्षवेधी ठरली. अर्ज दाखल सोहळ्यावेळी महाविकास आघाडीचे नेते शरद मईद, माजी आमदार डॉक्टर वाजहत मिर्झा, रंगराव काळे, अनुकूल चव्हाण तसेच आघाडीचे समन्वयक डॉक्टर अकिल मेमन हे प्रमुख उपस्थित होते. आघाडीच्या नेतृत्वाची एकजूट व संघटनेची भक्कम उभारणी यावेळी प्रकर्षाने दिसून आली.
मी अपेक्षा करेन की पुसदच्या जनतेने खऱ्या अर्थाने एक पुसद शहराचा वैभव परत आणून आणायचा असेल, एक प्रगतिशील शहर, विकसित शहर बनवायचं असेल तर लोकांनी कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता मला साथ द्यावी. सत्ताधाऱ्यांना बरेच वर्ष तुम्ही दिलेली आहे, पन्नास वर्ष दिलेली आहे.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.